आज रविवार, दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गालिलाच्या म्हणजे तिबिरिया समुद्राच्या पलीकडे गेला. तेव्हा मोठा लोकसमुदाय त्याच्या मागोमाग चालला, कारण आजारी लोकांसाठी जी चिन्हे तो करीत असे ती त्यांनी पाहिली होती. येशू डोंगरावर जाऊन तेथे आपल्या शिष्यांसह बसला. यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला होता. तेव्हा येशू दृष्टी वर करून आणि आपणाकडे मोठा लोकसमुदाय येत आहे असे पाहून फिलिपाला म्हणाला, ह्यांना खावयाला आपण भाकरी कुठून विकत आणाव्या? हे तर त्याने त्याची परीक्षा पाहण्याकरिता म्हटले, कारण आपण काय करणार आहोत हे त्याला ठाऊक होते. फिलिपाने त्याला उत्तर दिले, ह्यांच्यातील एकाने थोडे थोडे घेतले तरी दोनशे रुपयांच्या भाकरी पुरणार नाही. त्याच्या शिष्यांपैकी एक जण म्हणजे शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रेया त्याला म्हणाला, येथे एक लहान मुलगा आहे, त्याच्याजवळ जवाच्या पाच भाकरी आणि दोन मासळ्या आहेत, परंतु त्या इतक्यांना कशा पुरणार? येशू म्हणाला, लोकांना बसवा. त्या ठिकाणी पुष्कळ गवत होते. तेव्हा तेथे जे सुमारे पाच हजार पुरुष होते ते बसले. येशूने त्या भाकरी घेतल्या आणि आभार मानल्यावर बसलेल्यांना वाटून दिल्या. तसेच त्या मासळ्यातूनही त्यांना पाहिजे तितके दिले. ते तृप्त झाल्यावर त्याने आपल्या शिष्यांना म्हटले, काही फुकट जाऊ नये म्हणून उरलेले तुकडे गोळा करा. मग जेवणाऱ्यांना पुरे झाल्यावर त्यांनी जवाच्या पाच भाकऱ्यांचे उरलेले तुकडे गोळा करून बारा टोपल्या भरल्या. तेव्हा त्याने केलेले चिन्ह पाहून ती माणसे म्हणू लागली, जगात जो संदेष्टा येणार आहे तो खरोखर हाच होय. मग ते येऊन आपणास राजा करण्याकरिता बळजबरीने धरण्याच्या बेतात आहेत हे ओळखून येशू पुन्हा डोंगरावर एकटाच निघून गेला.
चिंतन. आजची सगळी वाचने परमेश्वराचे आपल्या लोकांवर जे अमर्याद प्रेम आहे त्याचं सामर्थ्य प्रकट करतात. आजच्या पहिल्या वाचनात आणि शुभवर्तमानात नमूद करण्यात आलेले चमत्कार हे देवाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. ह्या प्रेमाला लोकांनी सुद्धा अगदी मनापासून प्रतिसाद द्यावा असे संत पौल दुसऱ्या वाचनात सुचवतो. ह्या सर्व वाचनांमधून पाच गोष्टी दिसून येतात. परमेश्वरावर आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीचा वापर करून आपल्याला त्याचे सामर्थ्य प्रकट करीत असतो. अलीशा संदेष्टाने आणि येशूने केलेले भाकरीचे चमत्कार हे आपल्या लोकांचा त्यांना कळवळा आला म्हणून त्यांनी केले. त्यांच्या हाती असलेली साधन सामुग्री देखील तुटपुंजी होती. परमेश्वर साध्यासुध्या गोष्टी वापरून आपले सामर्थ्य व प्रेम प्रकट करीत असतो. दोन्ही चमत्कारांमध्ये भाकरीसाठी वापरण्यात आलेले पीठ हे जवाचे होते. जवाच्या भाकरी हे गरिबांचे अन्न होते. हे परमेश्वराचे सामर्थ्य अमर्याद आणि त्याचे प्रेम बिनशर्त आहे. सर्वांना पुरून दुसऱ्या भाकऱ्या उरल्या. येशू हळूच लोकसमुदायातून निघून गेला. त्याला कुठली मानपणाची अपेक्षा नव्हती. संत पौलने आजच्या दुसऱ्या वाचनात सांगितल्याप्रमाणे परमेश्वराचे हे प्रेम आपल्याला आपल्या शेजाऱ्यांवर प्रेम करण्यास प्रेरणादायी ठरायला हवे. शेवटी असा अनुभव ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी एक समान व्यासपीठ बनायला हवा. एकच प्रभू, एकच श्रद्धा, एकच बाप्तिस्मा ह्यांच्यामुळे ऐक्याचे जीवन जगण्यास आपल्याला प्रेरणा मिळायला हवी. माझ्या जीवनात परमेश्वराचे जे प्रेम मी अनुभवत आहे त्याचा उपयोग मी कशा प्रकारे करतो?